नमस्कार, आताच हाती आलेली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. मला मिळालेली मते ही फक्त निष्ठावंत कार्यकर्त्यांची. दिपक आबांची पराभवानंतर पहिली प्रतिक्रिया. सांगोला विधानसभा मतदारसंघाकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागून राहिलं होतं. तिरंगी लढती सांगोल्यात होत होती. अखेर बाबासाहेब देशमुख यांचा विजय झाला. ठाकरे गटाचे उमेदवार दिपक आबा साळुंखे पाटील हे मैदानात उतरले होते, परंतु त्यांचा पराभव झालाय. त्यानंतर त्यांनी कार्यकर्त्यांशी संवाद साधलाय. काय म्हणाले यामध्ये पहा.
आता कार्यकर्त्यांचं साधारणपणानं आपल्याला आपल्या अपेक्षेपेक्षा आपल्याला मताची संख्या थोडी कमी झालेली आहे. पण ही जी आपल्याला बावन्न हजार मतं पडलेली आहेत ती आपली निष्ठावंतांची मतं आहेत. त्यामध्ये काही आता पाचचं पन्नास कसं करायचं ते मला चांगलं माहिती आहे. एक आता मी कार्यकर्त्याला तुम्हाला सगळ्यांना सांगणार आहे की आता ही चार दोन दिवस जाऊ द्या, कुणीही खचायचं कारण नाही. मी एक केसभर सुद्धा यामध्ये डगमगलेलो नाही, त्यामुळे तुम्ही कसलीच काळजी करायचं काम नाही. विधान परिषदेला सुद्धा माझा असाच पराभव झाला होता. आपण एकशे ऐंशी मतांना निवडून यायला पाहिजे होतो, त्यावेळेला एकशे ऐंशी मतांना पडलो, तरी सुद्धा पुन्हा आपण उभारी घेऊन या जिल्ह्यामध्ये तालुक्यामध्ये आपण पुन्हा आपलं वर्चस्व निर्माण केलेलं आहे. त्यामुळे मी आपल्या कार्यकर्त्यांना या निमित्ताने एवढंच सांगेन की तुम्ही कुठल्याही प्रकारानं खचून जाऊ नका. आणि आता एक तुम्हाला सांगतो, इथनं पुढं मी आता एक सगळी मिटिंग घेऊन गाव वाईज आणि वार्ड वाईज कुणी कुणी काय काम केलंय आणि कुणी झकमारी केलेली आहे त्याला आता मतदारांना इथनं पुढं
सुरुवात जवळपासून करायची आवाज आहे. पटलं. जवळपासून सुरुवात, जवळपासून.
बांडगुळी नको ते बांडगुळी.
जवळपासून सुरुवात.
निष्ठावंत, बांडगुळी नको आपल्याला. खेळायचं सत्तेला, नाही तर नाही.
हो बाबा, तेच सांगतो तुम्हाला. इथनं पुढं तुमच्या ज्या भावना आहेत गद्दाराला कधीही पायरी पडू देणार नाही. निष्ठावंत कार्यकर्त्याला कधीही सोडणार नाही, त्यांना जपतच राहील.